शिवसेनेकडून कर्जतमधील उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस गटाला बसणार मोठा फटका. कर्जतमधील संजय मोहिते, चंद्रकांत जाधव, सुदेश देवघरे, नगरसेविका प्राची डेरवणकर, प्रसाद डेरवणकर, मनोज जाधव व राज जाधव आपल्या समर्थकांसह होणार शिवसेनेत दाखल. कर्जत विधानसभा क्षेत्रातील एक सक्षम व कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महेंद्र थोरवे हे उजवे ठरत असल्याचे त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासात्मक दूरदृष्टीतून दाखवून दिले आहे. त्यामुळे त्यांच्या ह्या विकास कामांचा आलेख सन 2019 ते 24 या दरम्यान अधिक उंचवलेला पाहायला मिळाला आहे. म्हणूनच कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार महेंद्र थोरवेंच्या हात अधिक सक्षम करण्यासाठी शिवसेनेने कंबर कसली असून विविध विरोधी पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन आमदार महेंद्र थोरवे यांना समर्थन देत आहेत. त्यामुळे पुढील काळात येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आपले वर्चस्व अबाधित ठेवून कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहील, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता कर्जत येथील बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात कर्जत शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील असंख्य कार्यकर्ते आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत दाखल होणार आहेत. त्यामध्ये उबाठा गटाचे कर्जत शहर संपर्क प्रमुख संजय मोहिते, कर्जत शहर समन्वयक सुदेश देवघरे, नगरसेविका प्राची डेरवणकर, प्रसाद डेरवणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कर्जत नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत शहर सल्लागार मनोज जाधव आणि युवा नेता राज जाधव यांचा असंख्य समर्थकांसह आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कर्जतच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश पार पडणार आहे.